महाबोधी विहारात जे आंदोलन चालू आहे ते तर तुम्हाला माहितीच आहे, पण त्या आंदोलनाद्वारे आपल्याला काय साध्य करायचं आहे? मला असं वाटतं की बाबासाहेबांनी सांगितलेले काही नियम याच्यावर काम करू शकतात. जसं की एक एक पारदर्शता असावी, कुणी किती पैसे दिले, किती दिले आणि त्याचा खर्च आणि त्याचं विनिमय कसं व्हावं याबद्दलची प्लॅनिंग. आपण जशी महाराष्ट्रातलं टुरिझम आहे, अजंठा वगैरे, याला कसं सपोर्ट करू शकतो, त्या विहाराला मिळणाऱ्या दानातल्या पैशामधून आपण बाहेर देशातल्या लोकांना फ्रीमध्ये भारतातल्या बुद्धिस्ट ठिकाणांची व्हिजिट कशी करून देऊ शकतो याची प्लॅनिंग करणं, भारतातला बुद्धिझम किती कसा आहे याचं ट्रेनिंगबद्दल फ्री फ्री गोष्टी अवेलेबल करून देणं, याच्यावर बाबासाहेब बाबासाहेब यांनी खूप चांगलं मत दिलेलं आहे. जर ते तुम्ही वाचाल तर तुम्हाला समजेल की बाबासाहेब यांची किती दूरदृष्टीनुसार ते बघायच्या गोष्टींना. तर महाबोधी बुद्ध विहारा विहार जर महाबोधी बुद्ध विहार आपल्याला मिळाले तर आपण भारतीय बौद्ध आणि बाहेरच्या बौद्धांसाठी खूप काही करू शकतो. आपण जो एक सलोखा जो बाबासाहेबांनी स्थापन करण्याचा सांगितला आहे तो सलोखा आपण बाहेरच्या बौद्धांसोबत स्थापित करू शकतो. हा विषय आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.